akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील एरंडा गावात शतकानुशतकं चालत आलेली पारंपरिक मिरवणुकीची परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या सोहळ्यात गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. दसरा सणाच्या निमित्तानं गावातील भवानी मातेला पालखीतून रानामध्ये सोनं चांदी आणण्यासाठी नेण्याची आगळी वेगळी परंपरा आहे. या पालखीच्या मिरवणुकीत संपूर्ण गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी होतात. ढोल ताशांच्या गजरात जय भवानी जय दुर्गेच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून गेलं होतं. पालखी परत आल्यानंतर गावामध्ये ज्योत लावून भवानी मातेची मिरवणूक काढण्यात येते. विशेष म्हणजे या ज्योतीतून प्रज्वलित करण्यात आलेल्या दोरीसह गावकरी पारंपरिक नृत्य करतात. ही शेकडो वर्षांची प्रथा आजही कायम आहे. या सोहळ्यामुळं एरंडा गावात एकात्मतेचं, भक्तीचं आणि जल्लोषाचं आगळंवेगळं वातावरण निर्माण झालं होतं.